राम राम मंडळी, Mauli Tours and Vlog आपलं स्वागत आहे. आपण आज नाशिक शहरात आलेलो आहे. सुंदर असं हे नाशिक शहर आहे, आपण समोर बघत आहोत. त्यानंतर आपण रामकुंडावर पोहोचलेलो आहे. रामकुंड हे नाशिकमधील गोदावरी नदीच्या काठावर बसलेलं एक पवित्र स्नान घाट आहे. आपण पाहत आहात संपूर्ण असा रामकुंड परिसर. प्रभू रामचंद्र वनवासादरम्यान या ठिकाणी रोज स्नान करीत होते अशी मान्यता असल्याचे यास पवित्र समजले जाते. प्रभू रामचंद्र स्थापित गोदावरी घाट आपण बघत आहोत. सुंदर असा गोदावरी घाट आहे. आपण संपूर्ण असा गोदावरी घाटाचा परिसर बघत आहोत. समोर जो बघतोय हा दूधोंड्या मारुती. संपूर्ण असा गोदावरी घाट परिसर आपण बघत आहोत. दूधोंड्या मारुती समोर बघतोय आपण. दोन तोंड्या मारुती, पहिलं तोंड बघितलं, त्यानंतर हा दुसरा तोंड मारुती चे सुंदर असा गोदावरी घाट आहे. आपण संपूर्ण असा गोदावरी घाट बघत आहोत. रामकुंड संपूर्ण असा गोदावरी घाटाचा परिसर आपण बघितला, जे राम सीता वनवासाच्या काळाशी जोडलेला आहे, जिथे भगवान रामांच्या वडिलांच्या अस्थि विसर्जित केल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे येथे स्नान आणि अस्थि विसर्जन केल्याने पाप व मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. हे ठिकाण कुंभमेळ्याचे केंद्र असून पिंडदान व श्रद्धा कर्मासाठी महत्त्वाचे आहे. रामकुंड प्रमुख बघत आहोत. वनवासात प्रभू रामचंद्र वनवासात असताना भगवान राम, लक्ष्मण आणि सीते येथे वास्तव्य केले असे मानले जाते. दशरथ राजाचे अस्थिविसर्जन येथे रामाने केले म्हणून याला रामकुंड असे नाव पडलेले आहे. हे एक अत्यंत पवित्र स्नान मानले जाते. येथे स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि पितरांना शांती मिळते अशी भाविकांची धारणा आहे. आपण गोदावरी रामकुंड व गोदावरी घाट बघत आहोत.
मृत व्यक्ती अस्थि विसर्जन करण्यासाठी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे, ज्यामुळे मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. त्यानंतर येथे मोठ्या प्रमाणात 12 वर्षांनी कुंभमेळा देखील भरतो. खूप मोठ्या प्रमाणात येथे कुंभमेळा देखील भरत असतो. हे ते ठिकाण आहे कुंभमेळ्याचे. रामकुंड हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. आपण संपूर्ण असा परिसर बघत आहोत रामकुंडचा. येथे पुढील वर्षी 2026 व 27ला मोठ्या प्रमाणात कुंभ देखील येथे भरणार आहे. या रामकुंडचे बांधकाम 1696मध्ये सातारा जिल्ह्यातील चित्रराव खटाव यांनी बांधकाम केलेले आहे. रामकुंड परिसरात बरेच तुम्हाला काळाराम मंदिर, भक्तिधाम बघायला मिळणार आहे. त्यानंतर पंचवटी देखील तुम्हाला बाजूला बघायला मिळणार आहे. सुंदर असा हा परिसर आपण रामकुंडचा बघत आहोत. नाशिकला आल्यावर एकदा नक्की रामकुंडला अवश्य भेट द्या. 2026-27ला येथे कुंभमेळा देखील भरणार आहे. पवित्र असं हे रामकुंड आपण बघितलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण काळाराम मंदिर देखील बघणार आहोत. संपूर्ण असा गोदावरी घाट आपण बघितला आज. सुंदर असा गोदावरी घाट, रामकुंड परिसर, संपूर्ण असा रामकुंडचा परिसर. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काळाराम मंदिर.